तुमचे राशन बंद होऊ नये आणि तुमच्या रेशन कार्डमधून एखाद्या लाभार्थ्यांचं नाव वगळले जाऊ नये याच्यासाठी एक नवीन जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला आता अर्ज भरून द्यावा लागणार आहे. तो जी आर नेमका काय आहे ते आपण या व्हिडिओमधून बघूयात. राज्य शासनाच्या माध्यमातून चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करण्यात आला. राज्यामध्ये अपात्र शिधापत्रिका शोधमोहीम शोधमोहीम राबवण्यासाठी निर्णय घेतलेला आहे, ज्याच्या अंतर्गत जे लाभार्थी मयत आहेत, लाभार्थी स्थलांतरित आहेत किंवा दुबार लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचा शोध घेऊन अशी रेशन कार्ड बंद केली जाणार आहेत. आणि याच्याच संदर्भातील शासनाने ज्या हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अपात्र शिधापत्रिका शोधमोहीम राबवली जाणार आहे. याच्यामध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकेची शासन निर्णयानुसार तपासणी केली जाणार आहे. शिधापत्रिका तपासणीसाठी त्या त्या क्षेत्रातील रास्तभाव दुकाने, अधिकृत शिधावाटप दुकानदार त्यांच्या माध्यमातून ठरवून दिलेल्या वेळेमध्ये शिधापत्रिका तपासणी फॉर्म हा लाभार्थ्यांना भरून द्यावा लागणार आहे आणि त्याच्यासोबत काही कागदपत्रे, हमीपत्र सुद्धा जोडून द्यावी लागणार आहेत. आणि अशा प्रकारे एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रत्येक रेशन कार्ड धारक त्यांना हा फॉर्म आणि कागदपत्रे द्यायची आहेत. याच्यामध्ये फॉर्म भरून फॉर्मसोबत शिधापत्रिका धारकांना त्या भागात राहत असल्याचा कोणताही एक पुरावा द्यावा लागणार आहे. जर भाड्याने राहत असतील तर भाडेपावती, निवासस्थानाचा माहितीबाबतचा पुरावा, एल पी जी जोडणे असेल तर त्याच्याबाबतचा पुरावा, बँकेचा त्या पत्त्याचा पासबुक, विजेचा देय, टेलिफोन, मोबाईल देय, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, दिलेल्या वास्तव्याचा पुरावा हा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जास्त जुना नसावा. आणि याच्यासाठी विहित नमुना फॉर्म देण्यात आलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये सर्वात वरती शिधापत्रिका धारकाचा सर्वात वरती फोटो येणार आहे. शिधापत्रिका धारकाचं संपूर्ण नाव त्यामध्ये आडनावाने सुरुवात करायची आहे. त्यानंतर तालुका, जिल्हा, गाव ही सर्व माहिती द्यायची आहे. वय, नागरिकत्व, व्यवसाय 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 काय आहे, व्यवसायाचा पत्ता, त्याच्यानंतर शिधापत्रिकेची वर्गवारी, अर्जदार व कुटुंबातील इतर घटक व्यक्तींची नावे व इतर माहिती तुम्हाला भरून द्यायची आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.